काही दिवसांपूर्वी सारंगी महाजन यांनी मुंडे बहीण भाऊ केवळ जमिनी लाटण्यासाठी एकत्र आले आहेत, त्यांनी माझी जमीन देखील लाटली आहे, आज गोपीनाथ मुंडे असते तर बीडमधलं कोणतंच प्रकरण झालं नसतं असं म्हणत मुंडे भावंडांवर टीकास्त्र सोडले होते. तेव्हा त्यांच्या या टीकेवर उत्तर देण्यासाठी प्रकाश महाजन पुढे आले आणि त्यांनी मुंडे साहेबांनी सारंगी आणि प्रवीण यांच्या नावावर विश्वास ठेवून जमीन घेतली होती, आज त्याच जमिनीवरून केस करून पंकजा मुंडेंवर डाग लावले जात आहेत. केवळ महाजन हे आडनाव असल्यामुळे लोक गप्प आहेत, पण जर धनंजय आणि पंकजांनी आवाज उठवला तर उद्या वकील सुद्धा त्यांना मिळणं कठीण होईल असं म्हणत सारंगी महाजनांवर निशाणा साधला. आणि प्रवीण महाजन आपल्या भावाला प्रमोद महाजन यांना केवळ पैशांसाठी ब्लॅकमेल करत होते. ज्या व्यक्तीच्या माध्यमातून हे ब्लॅकमेलिंग चालत होतं ती व्यक्ती आजही जिवंत आहे, त्यामुळे त्यांचं नाव घेत नाही असं म्हणत सनसनाटी दावा केला. आणि त्यांच्या या स्टेटमेंटनंतर प्रमोद महाजनांच्या हत्येचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आला. मात्र आता प्रकाश महाजन म्हणतात त्याप्रमाणे खरोखरच प्रवीण महाजन प्रमोद महाजनांना ब्लॅकमेल करत होते का? तसंच 20 वर्षांपूर्वी प्रमोद महाजनांची हत्या का झाली, यामागचं खरं कारण काय होतं, त्या दिवशी नेमकं काय घडलं याविषयी सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. दिवस होता 22 एप्रिल 2006, वार शनिवार, वेळ सकाळी 7:30ची. त्या दिवशी प्रमोद महाजन मुंबईतल्या वरळ येथील त्यांच्या पूर्णा निवासस्थानी होते. हातात पेपर, समोर चहाचा कप, टीव्हीवर बातम्या सुरू होत्या. त्या दिवशी महाजन कोणत्या मोठ्या नेत्याला किंवा कार्यकर्त्यांना भेटणार नव्हते म्हणून ते तसे निवांतच होते. तेवढ्यात दरवाजावरची बेल वाजली. महाजनांनी दरवाजा उघडला तेव्हा दारात त्यांचे छोटे भाऊ प्रवीण महाजन उभे होते. तेव्हा आपल्या भावाला अचानक आलेलं बघून प्रमोद महाजनांनी तू इथे कसा हा प्रश्न विचारला. त्यानंतर प्रवीण महाजन सोफ्यावर बसले आणि त्यांनी तक्रारीचा पाढा वाचायला सुरुवात केली. प्रमोद महाजन त्यांना वेळ देत नाहीत, व्यापारात मदत करत नाहीत अशा तक्रारी केल्या. दोन्ही भावात काही काळ चर्चा झाली आणि अचानकच 7:40च्या सुमारास प्रवीण महाजनांनी आपल्याकडचं 32 बोरचं पिस्तूल बाहेर काढलं आणि प्रमोद महाजनांवर गोळ्या झाडल्या. त्या गोळीबारात प्रमोद महाजनांच्या छातीखाली 3 गोळ्या लागल्या. तो गोळीबाराचा आवाज ऐकून त्या इमारतीत एकच हाहाकार माजला. रेखा महाजन तात्काळ काय झालंय ते बघायला गेल्या तेव्हा त्यांनी प्रवीण महाजनला प्रमोद महाजन यांच्यावर गोळ्या झाडताना पाहिलं.
तेव्हा त्यांनी प्रवीण महाजनला ढकलण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी रेखांना अजिबातच जुमानलं नाही. तेव्हा रेखा महाजनांनी मदतीसाठी गोपीनाथ मुंडेंच्या घरी धाव घेतली. मुंडे धावत महाजनांच्या घरी पोहोचले. प्रमोद महाजनांवर गोळ्या झाडल्यानंतर प्रवीण महाजन घराबाहेर पडले. 15 मजले जिन्याने उतरत खाली आले. गाडी पार्किंगमध्येच सोडली. टॅक्सीने पोलीस स्टेशनकडे निघाले. सकाळी 8:30 वाजता हातात पिस्तूल घेऊन प्रवीण महाजन शांतपणे चालत वरळीतील पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि मी प्रमोद महाजनांवर गोळ्या झाडल्यात असं सांगत पिस्तुलासह सरेंडर केलं. तेव्हा पोलिसांना प्रमोद महाजनांवर झालेल्या हल्ल्याची माहिती मिळाली आणि प्रवीण महाजन यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी तात्काळ प्रमोद महाजनांच्या घरी धाव घेतली. गोळीबारामुळे प्रमोद महाजन गंभीररित्या जखमी झाले. त्यांना रुग्णालयात दाखल करण्यासाठी धावपळ सुरू झाली. मुंडेंनी त्याच इमारतीत राहणारे डॉक्टर विजय बंग यांना फोन लावला. गोपीनाथ मुंडे, रेखा महाजन यांनी प्रमोद महाजनांना हिंदुजा रुग्णालयात दाखल केलं. प्रमोद महाजन भाजपाचे मोठे नेते होते. तेव्हा डॉक्टरांनी तातडीने उपचार सुरू केले. प्रमोद महाजन यांच्यावर झालेल्या या हल्ल्यानंतर त्यांचा जीव वाचावा यासाठी राज्यभरात विविध ठिकाणी प्रार्थना केल्या. त्यांच्यासाठी महामृत्युंजयाचे जप केले. या घटनेमुळे संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली. मात्र अखेर 3 मे 2006 रोजी तब्बल 13 दिवस मृत्यूशी झुंज दिल्यानंतर अखेर प्रमोद महाजन यांची प्राणज्योत मालवली आणि राज्यभरात शोककळा पसरली. तर दुसरीकडे प्रवीण महाजनांच्या कबुली जबाबानंतर प्रवीण महाजनांना अटक करून मध्य मुंबईतील भोईवाडा कोर्टात हजर करण्यात आलं. त्यांच्या विरोधात आरोपपत्र दाखल केलं. मुंबई सेशन्स कोर्टाने त्यांना प्रमोद महाजन हत्या प्रकरणी दोषी ठरवलं, जन्मठेपेची शिक्षा सुनावली. याबाबतच तेव्हा प्रमोद महाजन यांच्या बाजूने केस लढणारे ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी जेव्हा माध्यमांशी बोलताना माहिती दिली तेव्हा ते म्हणाले की प्रवीण महाजन यांच्या मनात नेमकं काय होतं हे कधीच कळू शकलं नाही. प्रमोद महाजन खटल्याच्या सुनावणीचा काही भाग इन कॅमेरा करण्यात आला होता, ज्यात प्रवीण महाजनांनी प्रमोद यांच्या चारित्र्यावर आरोप केले होते. तसंच प्रवीण महाजन जेव्हा 14 दिवसांच्या पेरोलवर तुरुंगातून बाहेर आले होते तेव्हा त्यांनी काही प्रसार माध्यमांना मुलाखती दिल्या, ज्यात त्यांनी मी प्रमोदला मारलं नाही हे घडलं, तुम्ही यावर विश्वास ठेवू शकाल, मी याचा विचार करत नाही, तुम्हाला वाटेल की ही घटना पुन्हा माझ्यासमोर येत राहील, पण मी याचा विचार करत नाही, काही गोष्टी समजण्यापलीकडे असतात, हे सर्व फक्त 15 मिनिटात घडलं, माझ्या अनेक गोष्टी लक्षात आहेत, फक्त 22 एप्रिल 2006चा दिवसच काय, मला तर सर्वच आठवते असं सांगितलं. आणि या आपल्या गूढ स्टेटमेंटमधून प्रवीण महाजनांनी प्रमोद महाजनांची हत्या नेमकी का केली असावी याबद्दल प्रश्न निर्माण झाले, ज्याची उत्तरं अजूनही अनुत्तरितच आहेत. म्हणूनच आता जेव्हा प्रकाश महाजनांनी प्रवीण महाजन प्रमोद महाजन यांना केवळ पैशांसाठी ब्लॅकमेल करत होते ज्या व्यक्तीच्या माध्यमातून हे ब्लॅकमेलिंग चालत होतं ती व्यक्ती आजही जिवंत आहे, त्यामुळे त्याचं नाव घेत नाही असं म्हणत वक्तव्य केलं. तेव्हा प्रमोद महाजनांना ब्लॅकमेल करणारी ती व्यक्ती नेमकी कोण होती हा प्रश्न उपस्थित राहिला. आणि तब्बल 20 वर्षांनंतर पुन्हा एकदा प्रमोद महाजनांच्या हत्येचा विषय चर्चेत आला. तेव्हा आता प्रकाश महाजन यांच्या या दाव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.